मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज एबीपी माझाला एक मुलाखत दिली आणि त्यात त्यांनी एक वाक्य उच्चारले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या गोटात किंवा विरोधकात एकच खळबळ माजली. विरोधक इतके कमजोर झाले आहेत की त्यांच्या अस्तित्वाचाच आता प्रश्न निर्माण झालाय. तिथले आमदार तुमच्याकडे येणार का असा प्रश्न मुलाखतदार पत्रकारांना विचारल्यावर devendra fadnavis यांनी अत्यंत डिप्लोमॅटिक उत्तर दिलंय, पण त्याचे अनेक अर्थ काढले जाऊ शकतात. हे उत्तर काय होतं आणि त्याचे कोणकोणते अर्थ निघू शकतात हेच आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावर आम्ही 18,000चा टप्पा अगदी कमी वेळात पार केलाय. तसंच आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमचे कमेंट सुद्धा आमच्यासाठी दिशादर्शक असतात. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. आधी हे संभाषण ऐका. ग्राफिकच्या माध्यमातून आपण हे संभाषण पाहूया. अगदी शब्द न शब्द मुलाखतीतलाच आहे, आमचा एकही शब्द यात टाकलेला नाही. म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा अर्थ लावायला जरा सोपं जाईल. एबीपी न्यूज या हिंदी चॅनलच्या राजकीय पत्रकार मेघा प्रसाद यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची ही पहिली मुलाखत घेतली आणि ग्राफिकच्या माध्यमातून त्याचा एक अंश पाहूयात. महिला पत्रकार प्रश्न विचारतात की विरोधी आमदार तुमच्या संपर्कात आहेत का? यातले काही तुमच्या घरी आल्याचं पाहण्यात आलंय. जर संपर्कात आहेत आणि भाजपात येऊ इच्छितात तर भाजप त्यांना पक्षात घ्यायला तयार आहे का? त्यावर devendra fadnavis म्हणतात की विरोधी पक्षाबद्दल बोलायचं झालं तर त्यातले 30-32 आमदार हे माझे मित्र आहेत, पण ते त्यांचा पक्ष सोडून येतील असा प्रश्नच येऊ शकत नाही. त्यावर महिला पत्रकार म्हणतात, पण ते येऊ इच्छितात का? devendra fadnavis त्यावर म्हणतात की ते मित्र आहेत म्हणून घरी येतात. माझे अनेकांशी वैयक्तिक संबंध आहेत. मला विधानसभेत 25 वर्ष झाली आहेत, सगळ्यांशी मैत्री आहे. माझ्याकडे जो येतो त्याचं स्वागत करण्याचा माझा स्वभाव आहे आणि त्यामुळे कोणाला घ्यावं वगैरे असा आमचा काही प्लॅन नाही. जर कोणाला यायचं असेल तर आत्ताच्या परिस्थितीत मला वाटतं की विधानसभेचे काही नियम आहेत. मागच्या वेळेस तर पक्षच आले होते म्हणून आम्ही त्यांना घेऊ शकलो. स्वतंत्र आमदार किंवा एक एक आमदाराला थोडंच घेऊ शकतो. त्यावर महिला पत्रकार प्रश्न विचारतात, पण ते तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करत आहेत का? त्यावर devendra fadnavis म्हणतात की त्यांना प्रयत्न करायची गरजच नाही, एवढं बहुमत आम्हाला मिळाल्यानंतर. पत्रकार त्यांना मध्येच थांबवतात आणि तुम्ही नाही ते असं म्हणतात. त्यावर devendra fadnavis म्हणतात, मला वाटतं तुम्ही हा प्रश्न फार लवकर विचारलाय, काही दिवसानंतर विचारलात तर बरं होईल. तुम्हाला हे संभाषण ऐकून काय वाटलं? मी फार विश्लेषण खरं तर करणार नाहीये, कारण तुम्ही चांगले विश्लेषक आहात. थोडक्यात सांगते, या संभाषणाचे अर्थ काय निघतात, फडणवीसांचा नेमका इशारा कोणाकडे होता? काही दिवसांनी हा प्रश्न विचारला तर फडणवीसांकडे वेगळं उत्तर असणार आहे का? आणि जर ते असेल तर ते कोणतं असेल? याबाबत तुम्हीही जरा विचार करा. काय आहे, अनेकदा प्रश्नातच विश्लेषण दडलेलं असतं आणि तेच करायचा आम्ही प्रयत्न करतोय. आता काँग्रेसकडे आहेत 16 आमदार, ठाकरेंकडे आहेत 20, तर sharad पवारांकडे आहेत 10 आमदार.
तुम्हीच सांगा, यांचे आमदार त्यांच्यासोबत राहतील का? सध्या महाविकास आघाडीत ना आमदारांचा नेत्यांवर विश्वास राहिला आहे ना नेत्यांचा आमदारांवर, अशी गत या निकालानं करून टाकली. आणि आम्ही याच राजकीय परिस्थितीचं विश्लेषण करून सगळ्यात आधी काँग्रेसला कसा धोका आहे हे सांगणारा एक वेगळा व्हिडिओ तयार करणार आहोत, पण त्यात आम्ही सविस्तर माहिती देऊ. पण तुर्तास तुम्हीच आम्हाला या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.